परत कसं करायचं, ही पसरायचं आहे. ही पसरलं, हे असं तुम्ही जर पसरलं तर पसरल्यावर तुम्हाला काय जरा हडकू द्यायचं मित्रांनो. जरा हडकू दिल्यावर परत तुमचा हातानं असं वडाय बघायचं. तर माझा हात चिकटलाय मित्रांनो, ह्यामध्ये हात चिकटलाय बघू शकता तुम्ही. बघा हे माझा हात अशा प्रकारे चिकटलाय. तर तुम्हाला असं गाभण शेळी बाबा आपल्याला कशी काय ओळखायची, फायदा कसा काय होतो, तोटा तर मी सांगितलं की तुम्ही न ओळखता आल्यामुळे तुमची शेळी खटकाला जायची किंवा तुम्ही डबल बोकाड दावायला जायचं किंवा कारण हिटवर नसते शेळी.
मित्रांनो, कळून जाईल की
तर गाभण शेळी कशी काय ओळखायची मित्रांनो, त्याचा फायदा आता तुम्हाला काय सांगतो मित्रांनो. बाजारात 3 महिन्याची किंवा 3.5 महिन्याची ज्याला माहित नाही बाबा की शेळी आपली गाभण आहे, ती माणसं काय करते ती मित्रांनो, तर खटकाला म्हणून गाभ गेली नाही म्हणून शेळी विकायला आणते. तर ती तुम्हाला ध्यान देऊन ती शेळी घ्यायची आणि आपल्या गोट्यावर आणून सोडायचे. 2 महिन्यानं पैसे मित्रांनो तुमचे डबल आहेत. तर तुम्हाला आता आपल्या मेन विषयाला मुद्द्याला मी हात घालतो मित्रांनो. पहिला माझा त्यातला एक मुद्दा आहे म्हणजे तुम्हाला सांगतो की शेळीच्या अंगावर जर गाभण असली तर मित्रांनो शेळीच्या अंगावर चमक येते. तर तुम्हाला आता ह्या शेळी दोन्ही शेरडावरती बघा, ह्या केसावरती तुमच्या या शेरडांची केस जशी होती तर मित्रांनो अशी होती ह्या शेळीवाने, तुम्हाला ही समोर बघायला मिळेल. अशी पहिल्यांदा शेळी ह्या दोन्ही शेरडांची केस होती. तर ह्या त्याचा आकार बदलून केसाचा आकार बदलून दोन्ही शेरडावर तुम्ही चमक बघू शकता, चमक आलेली आहे. त्याच्यावरून तुम्हाला ओळखून जायचं हे एक पहिला मुद्दा आहे की चमकीवरून ओळखू शकताय की बाबा शेरड आपली गाभ आहे ती का नाही. दुसरा मुद्दा मित्रांनो कसं ओळखायचं आहे तुम्हाला, तर दुसरा मुद्दा म्हणजे महत्वाचा मुद्दा म्हणजे शेळीच्या दोन्ही पोटाच्या आकाराला, पोटाचा जे दोन्ही बाजूचं फुगा आहे ते तुम्हाला ते साईडला निघलेले दिसतील. तर तुम्हाला मी स्पष्टपणे ह्या मोबाईलच्या व्हिडिओमध्ये दाखवतो मित्रांनो. तर ही बघू शकता ह्या बाजूला ह्या शेळीला कसा बाहेरच्या बाजूला खालच्या बाजूला फुगा आलाय. तर मित्रांनो ह्या शेळीला पण बघू शकता तुम्ही, तर कसा फुगा, कशा प्रकारे फुगा आलाय. तर ही तुम्ही सहज ओळखून शकता की ह्या शेळीला बाबा देठावरून तुम्ही ओळखणार की बाबा याचं डेट ही झालेला आहे. तर मित्रांनो ह्या शेळीला तुम्ही ओळखू शकता की देठावरून बाबा हिचा देठ सुजलाय, तर ह्या शेळी तुम्ही ओळखू शकणार नाही. तर हिचा देठ तुम्हाला मी पाक शेळीच्या ह्याच्यात तुम्हाला मोबाईल झूम करून दाखवतो. तर मित्रांनो हे जर ओळखू शकणार नाही तर तुम्हाला कसं ओळखायचं आहे की पोटाच्या फुग्यावर मित्रांनो, तर हिचा पोटाचा फुगा कसा फुगलेला दिसतोय तुम्ही दोन्हीकडे पण बघू शकता की शेळीचा पोटाचा फुगा निघालाय. ही दुसरा मुद्दा म्हणजे पहिला मुद्दा म्हणजे शेळीच्या चमकीवरून तुम्ही ओळखू शकताय की शेळी गाभ आहे का नाही. 2 नंबर जर पुढे त्याच्यातच पुढे पुढली स्टेप आहे की आपल्याला ओळखायची शेळीचा कोटा बाबा, शेळीच्या पोटावरून तुम्ही दोन्हीकडे फुगल्यामुळे ओळखू शकताय की शेळी बाबा गाभण आहे का. 3 नंबर तुम्हाला ओळखायचा मित्रांनो, तुम्हाला मुद्दा सांगतोय की आता ही शेळी मी सोडून जरा देतोय, कारण की ही शेळी जर तुम्ही काय देठावरून ओळखू शकता की शेळी गाभण आहे का नाही मित्रांनो. 3 नंबर महत्वाचा पुढला मुद्दा मी सांगतोय तुम्हाला, की मित्रांनो काय होईल की बाबा 3-3.5 महिन्याची 2.5 महिने शेळी गाभ आहे, तशी तुम्हाला शेळी अनुभवाशिवाय मित्रांनो ओळखा येत नाही. तर अनुभवाची सगळ्यात मोठी खूण तर कशी ओळखायची तुम्हाला स्वतःला, तर जाऊन तिथं असं ओळखायचे की बाबा शेळीचा कासाचा देठ, तुम्ही शेळीच्या कासाचा सड बघायचा नाही मित्रांनो, तर शेळीच्या कासाचा देठ तुम्हाला बघायचा, देठावरून ओळखून जायचं की शेळी किती महिन्याची नेमकी गाभ आहे, लगेच ओळखू शकता मित्रांनो. तर माझ्याजवळ ही 3.5 महिन्याची शेळी गाभ आहे, तर तुम्हाला कसं ओळखायचं आहे, तर मित्रांनो मी तुम्हाला दावतोय. ही कासाचा देठ बघू शकताय बघा तुम्ही, ही देठ सूज आले आहे, एक फुगलाय पाहिजे. आता सडात तुम्हाला ह्या सडामध्ये काय दूध दिसणार नाही, सड मोकळे दिसणार, एकदम पुंजक तुम्हाला सड बघू शकता, ही पुंजक सड आहे, ह्यात काय नाही. म्हणजे ही शेळी आटलेले, आटून ह्या सडात दूध नसल्यामुळे आटून ही शेळी तर फुगल्यामुळे हे गाभण आहे शेळी. ह्याच्यावरनं तुम्ही ओळखून जायचं आहे की मित्रांनो शेळी गाभण आहे का नाही तुम्हाला कळते. आणि चौथा आणि सगळ्यात महत्वाचा मुद्दा मी तुम्हाला सांगणार आहे ती म्हणजे तिच्या शेळीच्या सडातनं तुम्हाला चिक येतोय, त्याच्यावरनं किती महिन्याची व गाभ आहे का नाही कशी ओळखायची. तर मित्रांनो तुम्हाला मी या शेळीचं थोडं चिक काढून दावतोय. तर मित्रांनो उलट्या हातावर तुम्हाला असं करून असं करून तुम्हाला चिक घ्यायचं आहे थोडं, तर त्याचं थेंब पडतील. आणि तुम्हाला परत कसं करायचं, ही पसरायचं आहे. ही पसरलं, हे असं तुम्ही जर पसरलं तर पसरल्यावर तुम्हाला काय जरा हडकू द्यायचं मित्रांनो. जरा हडकू दिल्यावर परत तुमचा हातानं असं वडाय बघायचं. तर माझा हात चिकटलाय मित्रांनो, ह्यामध्ये हात चिकटलाय बघू शकता तुम्ही. बघा हे माझा हात अशा प्रकारे चिकटलाय. तर तुम्हाला असं कळून जाईल की बाबा ह्याच्यावरून ओळखायचं की शेळी आणि तुम्हाला किती महिन्याची कशी गाभ ओळखायची. तर तुम्हाला जर शेळी जर 3 महिन्याची जर गाभ असली तर मित्रांनो त्यामध्ये पाण्यासारखं 2.5 महिन्याची गाभ असली तर पाण्याचे थेंब येतील. 3 किंवा 3.5 महिन्यानंतर त्याच्यात मधाचे थेंब येतील मित्रांनो. जसं आपल्या मवाचं मध असतो तसं त्या प्रकारे तुम्हाला त्या शेळीच्या सडामधून तुम्हाला एक प्रकारे मध पडल्यासारखं येणार आहे. आणि 5व्या महिन्यात मित्रांनो तुम्हाला एकदम घट्ट, जसं तुम्ही पिळायचं असाल एकदम घट्ट, जसं आपण गेल्यानंतर चीक कसा करतो त्या प्रकारचा तुम्हाला त्यातनं थेंब येणार आहे. तर ही ओळखायच्या खुणा आहेत मित्रांनो. त्यामुळे तुम्ही जर तुम्हाला ही ओळखाय शिकला तर मित्रांनो तुम्ही स्वतः खटकाला येणारी शेरड 3-3.5 महिन्याची जर ती खटकाला चालली असली तर गाभण आहे म्हणून ओळखून तुम्ही स्वतःचा फायदा करू शकताय. मी अशीच एक शेळी धावतोय तुम्हाला जी की 3ऱ्या महिन्यात गाभण होती बाबा आणि ती खटकाला चालली होती वट 7,000 रुपयाला. तर मित्रांनो मी ती शेळी आणून इथं आणून तिचं 14, आता मला सध्या शेळी ती 14,000 रुपयाला मागितली होती. तर मित्रांनो मी धावतो ही शेळी ही माझी शेळी नुसती वट्ट 7,000 रुपयाला मी खटकाच्या बाजारातनं, सांगोला बाजारातनं ही शेळी आणली होती मित्रांनो 7,000 रुपयाला. तर ही शेळी खटकाला म्हणून चालली होती की त्यांना सकट माहित नव्हती की ही शेळी गाभण आहे का नाही मित्रांनो. तर मी काय केलं की 2.5 महिन्याची शेळी तेव्हा गाभण असेल, तर मी जाऊन तिच्या सडामधनं पहिल्यांदा थोडं पिळून बघितलं तर मला थोडाशी चिकटपणा जाणवल्यामुळे मी ही शेळी आणली. तर मित्रांनो ही तिची 2 कोकरं आहे ती. आता ही 2 कोकरं आहेत, तर सव्वा सव्वा महिन्याची ही कोकरं 2 बघू शकताय, पाठ बोकाड आहेत. तर मी ह्या शेळीला आता मला सध्या 14,000ला मागितलेली, पण मी ती न देता आता मी कशी पण कोकरं कमीत कमी 14-15 हजार रुपयाची 4-5 महिने विकतोय आणि शेळी माझी हायशी फायद्यात राहते. तर मित्रांनो असं जर तुम्हाला ओळखता आलं तर शेळी पालनात तुम्ही खरंच सक्सेस होणार आहे. तर तुम्ही एवढी माझी माहिती सगळी ध्यानानं बघितली त्यामुळं मनापासून धन्यवाद. आणि तुम्हाला कुठल्या कुठल्या विषयावरती बाबा माझ्या अनुभवातून तुम्हाला कुठल्या विषयावरती व्हिडिओ पाहिजे तर तुम्ही कमेंट सेक्शन मध्ये कमेंट करा, मी नक्कीच व्हिडिओ बघण्याचा प्रयत्न करेन. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तुम्हाला बाबा ह्यातनं माझा बाबा व्हिडिओ आवडतोय तुम्हाला तर एकच लाईक करायचं आणि चॅनलला जर सबस्क्राईब करू वाटत असलं तर सबस्क्राईब करायचं, नसलं तर लाईक तर करू शकता मित्रांनो. त्या.